आली पंढरीची वारी, तिची कथा असे न्यारी, देवदर्शनासी भक्त शिणताती परोपरी, परी पंढरीच्या वारी वाट पाहतो श्रीहरी, दर्शनासी कोण कोण येते पाहू पंढरपुरी. जय हरी माऊली. मी रुबीना पठाण, Zee 24 तासच्या Aanandwari तुमचं स्वागत आहे. संत तुकारामांची पालखी देहूकडून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. तसंच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची ही पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. माऊलींच्या आजोळ घरातून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्याकडे मार्गस्थ झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा आजचा पहिला मुक्काम पुण्यात असेल, तर पुण्यामध्ये आज माऊली आणि तुकोबा महाराजांच्या पालखीची एकत्र भेट होणार आहे. या दोन्ही पालख्यांतील वारकरी विठ्ठलाची भक्तिगीतं, नृत्य आणि टाळ मृदुंगाच्या गजरात वारीचा आनंद घेत आहेत. मुखे विठ्ठल गजर, मुखे विठ्ठल गजर, चाले वारी पंढरपूर, चाले वारी पंढरपूर. या भक्तिमय आनंद सोहळ्याची खास वार्ता घेऊन आम्ही आलोय तुम्हाला वारीचा आनंद अनुभव देण्यासाठी आनंदवारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
Co-presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, Banking Partner Union Bank, Natural Pain Relief Partner Relief Spray, Housing Finance Partner LIC Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय, बेवरेज पार्टनर सोसायटी टी, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा सोसायटी कडक डस्ट चहा, असोसिएट पार्टनर VSI, संशोधनेन समृद्धी, पूर्वाचे सेवर म्हणजेच औषधाची बचत.
वेशीवरी आला वारकरी मेळा वेटीवरी सुखावला, विठ्ठल सावळा Sant Tukaram Maharaj यांच्या पालखी पुण्यातील संगमवाडीत दाखल झाली. थोड्याच वेळात ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यातील संगमवाडी इथं दाखल होईल. संत तुकोबांच्या पालखीचा नगारा सध्या पोहोचलाय. दोन्ही पालख्या आज पुण्यात मुक्कामी असतील आणि या पालख्यांची भेट हा ऐतिहासिक सोहळा असतो. ती भेट आता थोड्याच वेळात होणार आहे.
संत पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला नगारा या ठिकाणी आपल्या समोरून जात आहे.
संत तुकोबांची पालखी पुण्यातील संगमवाडीत दाखल झालेली आहे.
यानंतर थोड्याच वेळात या ठिकाणी संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन होत आहे. पालखी सोहळ्यातील प्रमुखांना विशेषतः विनंती की या ठिकाणी आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. सोहळ्यामध्ये सहभागी झालेला अश्व या ठिकाणी चौकामध्ये
दोन्ही पालख्यांच्या भेटीचा ऐतिहासिक सोहळा तुम्हाला Zee 24 तासवर पाहता येणार आहे.
संत पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला नगारा या ठिकाणी आपल्या समोरून जात आहे. यानंतर थोड्याच वेळात या ठिकाणी संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन होत आहे. पालखी सोहळ्यातील प्रमुखांना विशेषतः विनंती की या ठिकाणी आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यावं.
सोहळ्यामध्ये सहभागी झालेला अश्व या ठिकाणी चौकामध्ये आगतम सर्व वारकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला.
तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी दापोडीतून पुण्याकडे मार्गस्थ झाली आहे. पुणेकरांनी संतजनांच्या स्वागताची जय्यत तयारी केली आहे. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे पालखी सोहळ्यात सहभागी झाले. Sant Tukaram Maharaj आणि संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही पालख्यांचा पुण्यात 2 दिवसांचा मुक्काम असतो. तुकाराम महाराजांच्या पादुका निवडुंग्या विठोबा मंदिरात तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखी विठोबा मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात येतात. त्यांच्या दर्शनासाठी पुणेकरांच्या रांगा लागल्या. सुप्रिया सुळे देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. दोन्ही पालख्यांचा मुक्काम आज पुण्यात होणार आहे. त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंनी देखील दर्शन घेतलेलं आहे. आपल्याला सुप्रिया सुळे सध्या पाहायला मिळत आहेत. दिंडी चाले पंढरपुरी, दिंडी चाले पंढरपुरी, होय आनंद अंतरी, होय आनंद अंतरी. पुण्यातील संगमवाडीमधलं वातावरण अगदी भक्तिमय झालेलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकोबाराय यांच्या सोबतच्या दिंड्या दाखल होत आहेत. हातात भगवे ध्वज, डोक्यावर तुळशी वृंदावन घेत टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी या ठिकाणी दाखल झालेत. शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी जोपासली आहे. तर या वारीमागे त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेत त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या आता पुण्यामध्ये दाखल होत आहेत आणि आपण पाहतोय पालखीसोबतची ही सगळी दृश्य आहेत. मोठ्या संख्येने वारकरी आता उत्साहाने सहभागी होत आहेत. पुण्यामध्ये सध्या हे चित्र आपण पाहतोय, हातात भगवे ध्वज आणि पताका घेऊन आपण पाहतोय या ठिकाणी पालख्या हळूहळू दाखल होत असतानाची सगळी दृश्य आहेत. अनेक वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. बाबा, कसं वाटतंय? किती वारी आहे?
आ लय मोठ्या वाऱ्या झाल्या आता.
किती वारी आहे? कसं वाटतंय? यंदा काय मागणं आहे देवा?
लय चांगले. हा.
पाणी चांगलं आहे, पाणी बहुत चांगला आहे, आनंद आनंद.
लय आहे.
माऊलींची आणि तुकाराम महाराजांची इथं भेट होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला आज स्वतः तुम्ही हा संपूर्ण प्रसंग पाहणार?
एकदम समाधान वाटतं आम्हाला. हो, माऊलीचे आम्ही 25 वर्ष झाले वारी करतो.
किती वर्षांपासून वारी करताय का?
हा, हो, एकदम समाधान वाटतंय.
काय अनुभव, यंदा काय मागणं आहे देवाकडे?
आम्ही किती जरी काम असलं पण वारी सोडून घरी राहत नाहीत. हो, असं.
आपण पाहतो अशा पद्धतीनं अत्यंत उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. पुण्यनगरीमध्ये ह्या सगळ्या पालख्या आज दाखल होत आहेत आणि या सगळ्याचे अपडेट्स आम्ही वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह मी श्रीकांत घुले, Zee 24 तास, आळंदी.
विठुरायाच्या दिंडीत नामघोष गरजतो, टाळ मृदुंगाच्या तालावरी वारकरी नाचतो. टाळ मृदुंगाच्या गजरात भजन करणारी मंडळी देखील वारीत मोठ्या संख्येनं सहभागी झाली आहे. विठुनामाचा गजर करत, जय माऊलीचा गजर करत ही वारकरी मंडळी पंढरपूरकडे मार्गस्थ होतीये. गेल्या 4 पिढ्यांपासून पालखी दिंडीची परंपरा असलेल्या सोलापुरातील एका दिंडीतल्या वारकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आपण पाहतोय विठुनामाचा जय गजर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि काही वारकरी मंडळींशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. बाबा, मला सांगा, तुम्ही कुठून आला आहात, कधीपासूनची ही परंपरा आहे, कधीपासून तुम्ही वारी करताय, काय सांगाल?
चौथी पिढी आहे आमच्या परंपरेची बघा, चौथी पिढी आहे आणि आम्हीच गाव आहे माढा तालुक्यात, सोलापूर जिल्हा, इथून आम्ही आलेलो आहे.
कोणी सुरू केली होती?
हा, ही आमच्या पंजोबान सुरू केली.
कोणी सुरू केली होती पहिला? बर,
हां, ते आम्ही वारसा चालवला आहे.
तुम्ही वीणा घेऊन आहात, कधीपासून हे करताय, कितवी वारी आहे, कसं वाटतंय?
हा, हे 20-22 वर्ष झाले वारी चालू आहे ते.
बर, तुम्ही दरवर्षी विणेकरी
हा, दर प्रत्येक वर्षी.
काय यंदा पांडुरंगाकडे काय मागायचंय?
हे पांडुरंगाकडे काय मागा नाही, हीच मागायची भक्ती.
हा
पांडुरंगाकडे भक्तीच मागायची, बाकीच काय मागायचं नाही. हा.
बरं मंडळी, मला इथं टाळ मृदंग दिसतंय. एखादा जर छोटासा अभंग जर झाला तर जरा आमच्याही प्रेक्षकांना जरा अनुभूती घेता येईल. एखादा छोटासा अभंग.
संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मना, लागला टकळा पंढरीचा, लागला टकळा पंढरी, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी एक, तुका म्हणे ऐशे अर्थ ज्याचे मनी, त्याचे चक्रपाणी वाट पाहे, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी ये.
जर प्रत्येकाला आयुष्यामध्ये असा अनुभव घ्यायचा असेल तर आयुष्यात एकदा वारी केली पाहिजे असं म्हणतात. कॅमेरा पर्सन सागर पाटीलसह मी श्रीकांत घुले, संगमवाडी, पुणे.
राज्यातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची छोटी छोटी मुलं वारकरी म्हणून Sant Tukaram Maharaj यांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेत. एकूण 27 जिल्ह्यातून ही लहान मुलं वारीत सहभागी झालेत. आमच्या शेतकरी बापानं कर्ज बाजाराला कंटाळून आत्महत्या केली, पण तुम्ही करू नका असा संदेश देण्यासाठी ही चिमुरडे या ठिकाणी दाखल झालेत. वडील नसल्यावर काय दशा होते ती दुसऱ्यांची होऊ नये म्हणून चिमुरड्यांनी अतिशय मार्मिक आणि उल्लेखनीय संदेश शेतकऱ्यांना यावेळी दिलेला आहे.
माझं नाव प्रशांत अनिल वाघारे. मी धुळे जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा. आम्ही आळंदी पंढरपूरच्या वारीमध्ये चालत असतो. शेतकऱ्यांना संदेश देतो, आत्महत्या करू नका, आत्महत्या पर्याय नाही. आमच्या वडिलांनी जी चूक केली ती तुम्ही करू नका. आमचे सर्व मुलं अनाथ झाले. आमच्या मुलांना आईवडील नाही.
संशयाना ठाण मनासी विश्राम, सावळा विठूची असे सुखधाम. पंढरपूर मंदिरातील गाभाऱ्यात आषाढी यात्रेपूर्वी मेघडंबरी बसवल्या जाणार असून या मेघडंबरीला चांदी लावण्याचं काम सुरू आहे. जवळपास 220 किलो वजनाची कलाकुसर केलेली चांदी या मेघडंबरी वापरण्यात आली. चांदी लावल्यानंतर या मेघडंबरीला जोडले जाणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही मेघडंबरी विठुराय आणि रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात बसवली जाईल.
हे साधारण पूर्ण मेघडंबरी हे 225 किलो शुद्ध चांदी, ते 49ची चांदी वापर करून आम्ही हे काम सुरुवात केली होती. एक 30 दिवसाची कालावधी आम्हाला भेटली होती कामासाठी. आणि हे जे काम आहे हे आम्ही एवढं एक 6 गेज शीटमध्ये हा काम करतो आहे, जेणेकरून हा जो चांदीचं काम आहे हे म्हणजे भविष्यात 400-500 वर्ष याला काही झीज झाली नाही पाहिजे. त्या हिशोबाने हे सगळं चांदीचे पत्रे, जाड पत्रे आणि चांगली शुद्ध क्वालिटीची चांदी घेऊन हे काम आम्ही करतोय. आणि हे 4 तारखेला ही मेघडंबरी आम्ही आतमध्ये पांडुरंग आणि रुक्मणी देवीजीला हे आतमध्ये बसवणार आहे.
पंढरपूरमध्ये तबला, टाळ, वीणा अशी वाद्य बनवण्याच्या कामाला वेग आलाय. आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो भाविक वाद्य खरेदी करतात. तर यंदा वाद्यांच्या किमतीत गेल्या वर्षीपेक्षा 10% दरवाढ झालेली आहे. जगद्गुरू Sant Tukaram Maharaj आणि ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी आज पुण्यात दाखल होते. maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून गाड्यांना हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी बालगंधर्व रंगमंदिर इथं हिरवा झेंडा दाखवून पंढरीच्या दारी गाड्या प्रस्थान करण्यात. पालखी दरम्यान आळंदी ते पंढरपूर पर्यावरण वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवण्यात येतोय. पुण्यात पालखी सोहळ्यात खासगी चित्रीकरणासाठी ड्रोन कॅमेराच्या वापराला बंदी घालण्यात आली आहे. खासगी चित्रीकरणासाठी पोलिसांकडून परवानगी मिळवणं गरजेचं आहे. बेकायदा चित्रीकरण केल्यास कारवाई करण्यात येईल असा इशारा पुणे पोलिसांनी दिलाय. ड्रोन कॅमेराच्या चित्रीकरणाचा गैरवापर होऊ शकतो, तसंच संभाव्य घातपात टाळण्यासाठी पोलिसांनी हा निर्णय घेतलाय.
तर महाराष्ट्रात विठू माऊलीचा गजर सुरू आहे. वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करतायत. वारकरी भक्तिभावात तल्लीन झाल्यात. पाहुयात या गाण्याच्या माध्यमातून.
विठ्ठला.
Co-presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, Banking Partner Union Bank, Natural Pain Relief Partner, Relief Spray, Housing Finance Partner, LIC Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय, बेवरेज पार्टनर सोसायटी टी, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा सोसायटी कडक डस्ट चहा, असोसिएट पार्टनर VSI, संशोधनेन समृद्धी.
Zee 24 Taas.